हाय फ्रेंड्स, मी सारिका श्रीराव. मी आज घेऊन आली आहे तुम्हाला सांगायला 5 नंबरची गंमत. 5 नंबर ज्यांचा मूलांक 5 असतो, 5 असतो म्हणजे काय असतं, ज्यांचा जन्म 5 तारखेला, 14 तारखेला आणि 23 तारखेला झालेला असतो त्यांचा मूलांक हा 5 असतो. 5 असणारे लोक कसे असतात? 5 असणारे लोक एकदम हौशी असतात, खूप हौशी असतात, मिलनसार असतात. त्या बुध ह्या ग्रहाने रूल करतात. बुध कसा आहे? बुध हा खूप चंचल ग्रह आहे, त्याला खूप स्पीड आवडते. तसेच हे लोक असतात, त्यांना खूप स्पीडनी राहणं, कुठलाही गोष्ट बदलाव त्यांना आवडते, खूप लवकर ते लोक चेंज होतात, त्यांचे मूड स्विंग्स होतात, त्यांना खूप बदल करण्याच्या गोष्टी आवडतात. आता समजा एखादा मुलगा 5 नंबरवाला असेल, तो अभ्यास करताना म्हणेल मला डॉक्टर बनायचं आहे, पण तो एंड ऑफ the career तो डॉक्टर नाही, तो एक खूप छान बिझनेसमॅन बनलेला असेल. त्यांना घरातल्या वस्तू इकडे तिकडे करायला आवडतात, नीटनेटक्या करायला आवडतात, म्हणजे कॉन्स्टंट अशी चॉईस किंवा कॉन्स्टंट अशा गोष्टी त्यांच्या नसतात. त्यांना नेहमी बदलाव पाहिजे असतात, काहीतरी वेगळं करायला आवडतात. ते लोक खूप एकदम पीक टाईमवर असताना सुद्धा आपलं करिअर चेंज करतात, नोकऱ्या बदलतात आणि शॉर्टकट मार्ग त्यांना खूप आवडतात. 5 नंबरवाल्यांची एक खासियत आहे की त्यांना शॉर्टकट मार्ग म्हणजे जुवा झालं, शेअर मार्केट झालं किंवा तत्सम अशा झटपट पैसा कमवणाऱ्या गोष्टी हे 5 नंबरवाले लोक जास्त करतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर मला नक्की कळवा आणि जाणून घ्यायचं असेल अजून दुसऱ्या नंबरबद्दल तरी मला नक्की सांगा. Thank you.